नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजची जी आयडिया आहे ही एकदम हटके आहे आणि युनिक आहे आणि ही फक्त आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवणार आहोत. अगदी सतरा बाय एकतीस इंचाचा एकच पीस लागणार आहे आपल्याला इथे आणि अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आजच्या orgniser ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवताना काही अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय हा करतच असते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बूट, चप्पल तुम्ही जे कधी मध्ये वापरता असाल आणि ते असेच पडलेले असते धूळ खात, तर त्यांच्यासाठी आपण खूप सुंदर असं एक orgniser बनवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक पण करा. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो घेतला तरी पण चालणार आहे. साडीचा पण वापर करू शकता किंवा जुने पुराणे कपडे असतील तर त्यांचा पण इथे वापर करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेला आहे. आता गोणीची लांबी आहे एकतीस इंच आणि रुंदी आहे सतरा इंच. ते तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, रुंदी आहे सतरा इंच आणि लांबी आहे आपली एकतीस इंच. ठीक आहे, थर्टी वन इंच. आता यानंतर आपल्याला ब्लाऊज पीस आहे हा गोणीपेक्षा थोडासा एक एक इंच वाढवच कट करायचा आहे. नंतर आपल्याला क्विल्टिंग करायला बरं पडतं, सोपं जातं त्यासाठी. ठीक आहे. तर मेन फॅब्रिकच्या ब्लाऊज पीसची आपली कटिंग झालेली आहे. तर अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसच घेणार आहे. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी. आणि हा पण मी एक ब्लाऊज पीसच घेतलेला आहे ना, अशा पद्धतीने तो ठेवून घेतलेला आहे. त्या ब्लाऊज पीसची लेस आहे ती पण मी काढून टाकणार आहे. ठीक आहे. आणि व्यवस्थित असा आपण हा पण कट करून घेणार आहोत. गोणीपेक्षा एक इंच वाढव, नंतर एक्स्ट्राचा कपडा आपण कट पण करून घेऊ. तर बघा, सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतला, मध्यभागी गोणी आणि वरतून हा कट केलेला जो मेन फॅब्रिक आहे उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिकला. आता यावरतीच आपण क्विल्टिंग करून घेऊया. तर चला मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर चला आता आपण यावरतीच अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. ठीक आहे.
त्यानंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट पण करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण यावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे तिरप्या तिरप्या टिपा मारून आणि अस्तरच्या साईडनी अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आणि वरची साईड ही आपली मेन फॅब्रिक अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपली सतरा इंच आहे त्या साईडने आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बरोबर मी इथे सतरा इंचाची झीप घेते, थोडीशी वाढव घेणार आहे कारण की आपण यामध्ये नंतर रनर ओवून घेणार आहोत. तर सतरा इंचापेक्षा मी एक ते दोन इंच वाढव घेतलेली आहे, नंतर रनर होताना आपल्याला ती कट करावं लागते त्यासाठी. तर बघा जिकडनं सतरा इंच आहे त्या साईडने आपण ही झीप अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे झीपची जी राईट साईड आहे ती ब्लाऊज पीसच्या बाजूने ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी लगेचच दाबटीप देऊन घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पण सतरा इंचावाला जो पार्ट आहे त्यावरती आपल्याला दुसरी राहिलेला पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच पण करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर व्यवस्थित बघा दुसरा पार्ट पण आपण झीपवरती अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत आणि यावरतीच स्टिच करून घेऊया. तर या साईडने पण आपण या झीपवरती आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. जशी आपण तिकडनं केली सेम त्याच पद्धतीने आपल्याला या पार्टवरती पण दाबटीप देऊन घ्यायची. तर अशा प्रकारे मैत्रिणी आपण या साईडने पण आहे ती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये रनर पण ओवून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर रनर होताना मैत्रिणी आपल्याला काय करायचं आहे, ही जी झीप आहे हे अशा पद्धतीने सरळ पकडायची, एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी आपण कटिंग करून घेऊया. तर बघा मी फक्त जे सुरुवातीचं आहे ना ते फक्त हे एवढंच ज्याच्यामध्ये आपण रनर होतो हाच भाग मी कट केलेला आहे. ठीक आहे, आणि इकडनं असाच ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण रनर ओवून घेऊ.
तर रनर होताना मैत्रिणींनो कधी कधी खूप वेळ लागतो आणि कधी कधी खूप पटकन पण ओवल्या जातं, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल रनर ओवायला. तर अगोदर जिकडनं मोठा पार्ट होता त्या साईडने मी हे रनर ओवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा जो कट केलेला पार्ट होता त्या साईडने रनर आहे ते ओवून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राची झीप आहे ती आपण आता कट पण करून घेऊ. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही झीप बरोबर आपल्याला अशी सेंटरला धरायची आहे आणि इथे एक थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर मार्क पण करून घेऊ शकता. तर बरोबर मी इथे एक सेंटरला कट देऊन घेतलेला आहे आणि एक मार्क पण करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला आपण इथे एक कट देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जिथे आपण कट केलेला आहे तिथेच आपल्याला झिपचा जो सेंटर आहे तो ठेवून घ्यायचा आहे. बघा कट केलेला पार्ट मी पुन्हा आतमध्ये पण मार्किंग करून घेते. ठीक आहे, आणि जो झिपचा सेंटर आहे तो आपल्याला बरोबर जिथे आपण कट केलेला आहे तिथे ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. आणि एकाच साईडने स्टिच करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या साईडने आपण नंतर करणार आहोत. फक्त एकाच बाजूने आपण स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मी यावरती स्टिच करून घेतलेला आहे. थोडासा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे कॉर्नरला अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि शिलाई केलेली त्याच्यावरती आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि कडेपासून पण आपण इथे अडीच इंचावरतीच मार्क करून घेणार आहोत. ठीक आहे, इकडच्या साईडने पण अडीच इंच. आणि अशा पद्धतीने आपल्याला फक्त जिकडनं आपण स्टिच केलंय त्याच बाजूने दोनच चौकोन आहेत कॉर्नरला, ते आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आहेत. इकडनं पण मी अडीच इंचावरती मार्क करत आहे. ठीक आहे, शिलाईच्या वरती अडीच इंच घेतलेला आहे आणि कडेपासून पण अडीच इंच आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कट पण करून घेऊ. आणि बघा फक्त या दोनच साईडने आपल्याला कट करायचं आहे, वरच्या साईडने आपल्याला कट करायची काहीच गरज नाही. फक्त या दोनच पार्टला मी कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला व्यवस्थित असा हा पार्ट पकडून याचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी इथे पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेत आहे. अशा प्रकारे आपण यावरती टीप मारून घेतली. आता यानंतर आपल्याला हा जो बॉटमचा बेस आहे तो अशा पद्धतीने पकडून यावरतीच स्टिच पण करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही साईडने आपण बॉटमचा बेस आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, थोडंफार मागे पुढे असेल तर तो पार्ट आपण कट पण करून घेऊ आणि याची स्ट्रेट कटिंग करून घेऊ.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्याने मला मोटिवेट मिळतं, प्रेरणा मिळते की आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत, म्हणजे तुम्हाला पण काहीतरी शिकायला मिळतं आहे माझ्याकडून. ठीक आहे, तर लाईक पण करा. तर अशा पद्धतीने आपण राईट साईडला टर्न पण करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे बघा इथे आपली मार्किंग पण आहे, तिथेच आपल्याला झीप आहे ती बरोबर सेंटरला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि इकडनं आहे ती आपल्याला अशी आतील साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर. जेवढा एक्स्ट्राचा पार्ट आहे तेवढा आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि बरोबर झीपचं सेंटर जिथे आहे तिथेच आपल्याला मध्यभागी आहे तो पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर मी ते अगोदर टाचणी पण लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, बरोबर झीपचा जो सेंटर आहे तो कट केलेला पार्ट आहे तिथेच आला पाहिजे. आणि अशा पद्धतीने अगोदर मी इकडच्या साईडने टाचणी लावून घेते आणि नंतर तिकडच्या साईडने पण आपण सेम अशाच पद्धतीने फोल्ड पण करून घेऊया. ठीक आहे, तर हा पण झीपचा सेंटर आहे तो आपण कट केलेला जो सेंटर आहे तिथे आला पाहिजे आणि इकडचा पार्ट पण आपण अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इथे पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला यावरती स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. मी तुम्हाला एकदम सावकाश पण दाखवते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी दोन्ही साईडने आतमध्ये हा कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि जिथे सेंटर आहे तिथे झिपचा आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणी आपण यावरती स्टिच करून घेतलेले आहे. आता ही टाचणी मी काढून घेत आहे आणि त्यानंतर मी इथे पुन्हा ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. आता आपलं हे जे अंतर आहे त्यापेक्षा आपल्याला साधारणतः दोन्ही साईडने एक एक इंच वाढव राहील एवढ्या लांबीचा कपडा घ्यायचा आहे. तर माझं हे दहा आहे, तर मी अकरा बारा इंच घेतलेला आहे तो कपडा. ठीक आहे, तर बघा दहाला एक दोन लाईन कमी आहेत, तर आपण याची लांबी घेतलेली आहे बारा इंच आणि रुंदी घेतलेली आहे दहा इंच. ठीक आहे, तर दहा बाय बारा इंचाचा आपल्याला ब्लाऊज पीसचा पीस घ्यायचा आहे आणि हा आपल्याला अशा पद्धतीने यावरती ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, जसं आपण स्टिच केले तसं. आणि हा जो एक एक इंच वाढव घेतलेला पार्ट आहे तो आपल्याला दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एक मेटलची बांगडी घेतलेली आहे. काचेची बांगडी घेऊ नका, शक्यतो मेटलचीच घ्या, म्हणजे काचेची बांगडी फुटू शकते, त्यामुळे मेटलचीच बांगडी घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, आता हिचा वापर पुढे दाखवते. अगोदर आपण हा स्टिच करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलं. आता यानंतर आपल्याला पार्ट अशा पद्धतीने वरती काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हा जो कडेकडेचा पार्ट आहे आपण फोल्ड केलेला तो आता आपण या स्टेजला स्टिच पण करून घेऊया.
तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी कडेकडेने आहे तो पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये ही जी बांगडी आहे ती अशा पद्धतीने इन्सर्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे, बांगडी होऊन घेतली. आता यानंतर आपल्याला हा जो खालच्या साईडने पार्ट आहे तो डबल फोल्ड करायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचा आहे पूर्णपणे इथपर्यंत. ठीक आहे, आणि ही बांगडी आपली अशी वरती राहणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर नसेल लावायची बांगडी तर तुम्ही नाही लावली तरी पण चालेल. तर बांगडीऐवजी तुम्ही फक्त इथे एक पायपिंग करून घ्या आणि एक छोटंसं लूप बनवा, म्हणजे छोटंसं आपलं पाऊचला लावतो सेम त्याच पद्धतीने. जर तुम्हाला हँग करायला नसेल बनवायचं तर सांगते. तर अशा प्रकारे मी या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहे ना, आपले हे जे हँडल आहे ते स्टिच करून झालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जर हे हँडल नसेल लावायचं तर तुम्ही फक्त इथे एखादी स्ट्रीप लावून घेतली तरी पण चालणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे स्टोरेज बॉक्स बनून रेडी झालेलं आहे. हे तुम्ही प्रवासामध्ये वगैरे पण घेऊन जाऊ शकता. आता मी तुम्हाला याच्यामध्ये सँडल बूट पण ठेवून दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणी आपले orgniser म्हणा किंवा storage bag बॉक्स बनवून तयार झाले. आता यामध्ये मी तुम्हाला सँडल पण ठेवून दाखवते. आणि बघा सँडल ठेवून पण आपली इकडे अशी एवढी जागा शिल्लक राहिलेली आहे. ठीक आहे, आणि या साईडने आपण बूट पण ठेवून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला इथे एक दोन जोड बसलेले आहेत, एक बुटाचा बसलेला आहे आणि एक सँडलचा, असे दोन जोड बसलेले आहेत. त्यानंतर आपण वरतून हा हा जो बुटाचा जोड आहे तो पण ठेवून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे आपले तीन जोडी सँडल बूट म्हणा यामध्ये बसलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला ही झिप आहे ती क्लोज पण करून घ्यायची. अगदी तीन जोड आपले आरामात बसतात यामध्ये अशा पद्धतीने. आणि हे जे हँडल आहे हे अशा पद्धतीने आपलं दिसत आहे. तुम्ही प्रवासामध्ये वगैरे पण कॅरी करू शकता, अगदी कम्फर्टेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही घरी पण कुठेही तुम्हाला हँग वगैरे करून ठेवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चप्पल बूट ठेवण्यासाठी orgniser म्हणा किंवा storage bag बनवू शकता. आणि बघा किती सुंदर अशी दिसत आहे. आणि याचा आपला बेस पण आहे तो पण अशा पद्धतीने आहे, म्हणजे खूप मोठा असा बेस आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने कुठे पण हँग पण करून ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आपले बूट चप्पल बूट ठेवण्यासाठीचं स्टोरेज बॉक्स ते पण मला नक्की सांगा. आणि हे तुम्ही कुठेही हँडल वगैरे कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. आणि अशा पद्धतीने आपले तीन जोडी बुटं सँडल याच्यामध्ये ठेवून मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपली आजची ही आयडिया आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर मैत्रिणींनो, तुम्ही याच्यामध्ये बूट चप्पल तर ठेवू शकता, त्याचबरोबर तुम्ही इतर सामान ठेवण्यासाठी पण या स्टोरेज बॅगचा किंवा orgniser चा वापर करू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पोर्ट बुटासाठी पण एक वेगळं orgniser बनवून दाखवणार आहे. खूप मोठा असा आपला स्पेस आहे यामध्ये आणि खूप सुंदर अशी आपली orgniser बॅग बनवून रेडी झालेली आहे, जी की हँडल दिल्यामुळे पण आपल्याला ठेवायला कुठे अडकवून ठेवू शकतो. तुम्ही बाथरूममध्ये वगैरे पण तुम्हाला छोटे मोठे कपडे ठेवण्यासाठी पण तुम्ही अशा स्टोरेज बॅगचा वापर करू शकता. मल्टिपल यूज करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही याचा वापर करू शकता.